मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, पहलगामच्या जिहादी इस्लामिक हल्ल्यानंतर भारत पाकिस्तानवर काहीतरी मोठी कारवाई करणार हे संपूर्ण जगाला माहिती आहे आणि हळूहळू त्याविषयी narendra modi आणि संपूर्ण सुरक्षा बैठका घेत भारत सरकारने कारवाई करायला सुरुवात केलेली आहे. पाकिस्तानी सरकारला अनपेक्षित असलेला निर्णय भारत सरकारने ऑलरेडी घेतलेला आहे. इंडस वॉटर ट्रिटी सस्पेंड करून नरेंद्र मोदींनी संपूर्ण जगाला आश्चर्यचकित केलेलं आहे. कारण मित्रांनो, 3 युद्ध भारत आणि Pakistan यांच्या दरम्यान झालेले आहेत आणि छोट्या मोठ्या ज्या एअर स्ट्राईक आणि या सगळ्या घटना होऊन सुद्धा भारत सरकारने आजपर्यंत त्या इंडस वॉटर ट्रिटीला हात लावलेला नव्हता. आणि नरेंद्र मोदींनी इतक्या लवकर म्हणजे हल्ला झाल्याच्या दुसऱ्या दिवशीच ही ट्रिटी सस्पेंड करून पाकिस्तानच्या जनतेमध्ये आणि पाकिस्तानच्या सेनेमध्ये एक हाहाकार माजवलेला आहे. आज ज्या बातम्या आज पाकिस्तानमधून येत आहेत की पाकिस्तानच्या सेनेतील मोठमोठे जनरलसुद्धा मास रेझिग्नेशन करतायत, आपली नोकरी सोडतायत. पाकिस्तानचे उच्च अधिकारी आणि मंत्री आपल्या कुटुंबाला परदेशात पाठवतायत, कारण त्यांना सुद्धा माहिती आहे की narendra modi पाकिस्तानसोबत येत्या दिवसांमध्ये काय करणार याचा कोणताही एक हमी देता येत नाही. मोठी कारवाई ही पाकिस्तानवर होणार आणि ही कारवाई इतकी मोठी असेल की कदाचित आपले कुटुंबसुद्धा वाचणार नाहीत. यासाठी हळूहळू आपल्या कुटुंबांना पाकिस्तानमधून बाहेर काढण्याचं काम हे सगळे जनरल्स आणि पाकिस्तानच्या सरकारमधले मंत्री करतायत. त्यामुळे narendra modi काय करणार, कोणती कारवाई करणार आणि पाकिस्तानचं येत्या काळात काय भविष्य असणार याची एक चिंता पाकिस्तानच्या सरकारला, सेनेला आणि जनतेला लागली आहे. आणि त्या काळजीपोटी पाकिस्तानमधल्या प्रत्येक व्यक्तीचे पाये हे थरथरायला लागलेले आहेत. आणि मित्रांनो, आश्चर्य करून घेऊ नका की फक्त पाकिस्तानमधल्या लोकांचे पाये थरथरत नाहीयेत, तर आपल्या महाराष्ट्रात Uddhav Thackeray आणि Sanjay Raut या दोन व्यक्तींचे पाये सुद्धा आता थरथरायला लागलेले आहेत. कारण पाकिस्तानसोबत काय होणार, narendra modi येत्या दिवसांमध्ये काय मोठा निर्णय घेणार याची काळजी Uddhav Thackeray आणि Sanjay राऊतांना सुद्धा लागली आहे. कारण पाकिस्तानवर जर मोठी कारवाई झाली तर भारतामध्ये एक देशभक्तीची, राष्ट्रभक्तीची एक लहर उसळून येईल, एक वेव येईल आणि त्यामुळे अनेक राज्यांमध्ये ज्या निवडणुका होणार आहेत, बिहार असेल, तामिळनाडू असेल किंवा पश्चिम बंगालची निवडणूक असेल आणि त्यासोबतच मुंबईची महापालिकेची निवडणूक जी होणार त्यात सुद्धा शिवसेनेचा म्हणजे उद्धव ठाकरेंच्या पक्षाचा पूर्णपणे सुपडा साफ होऊ शकतो. म्हणजे असं नाही आहे की BJP फक्त निवडणुकांमध्ये जिंकण्यासाठी अशा प्रकारच्या कारवाई करेल, पण त्याचा नकळतपणे BJPला फायदा होईल हे Sanjay Raut आणि उद्धव ठाकरेंना माहिती आहे. त्यामुळे त्यांच्या मनात एक भीती लागली की येत्या काळात पाकिस्तानसोबत आपला सुद्धा सुपडा साफ होऊ शकतो आणि मग ते होऊ नये किंवा त्याची जी भीती होते त्या भीतीपोटी जे शब्द, जे विचार आपल्या मनात उमटत आहेत ते लोकांपुढे मांडायचे.
आता ते विचार लोकांपुढे येऊन बोलता येत नसले तरीसुद्धा Uddhav Thackeray Sanjay Raut मार्फत ते त्यांचं चिरकुट एक दैनिक आहे ना samana नावाचं, त्यामध्ये एक रोज अग्रलेख लिहून narendra modi आणि amit shah यांच्या नावाने बोटं मोडत असतात. आणि असंच एक अग्रलेख आज सकाळी samanaमध्ये Sanjay Rautांच्या मार्फत Uddhav Thackeray लिहून काढलेलं आहे. आता त्या अग्रलेखामध्ये जे शब्द, जे वाक्य Uddhav Thackeray Sanjay Raut यांच्या मार्फत उच्चारलेत त्यावरून अगदी स्पष्टपणे Uddhav Thackeray एक देशविरोधी विचारधारा आपल्या समोर येते. त्यांनी आपल्या अग्रलेखामध्ये लिहिलं की पुलवामा आणि पहलगाम प्रकरणानंतर मोदी शहांना सत्तेवर राहण्याचा कोणताही नैतिक अधिकार उरलेला नाहीये. amit shah तर सगळ्यात जास्त अपयशी गृहमंत्री आहेत. म्हणजे आजपर्यंत भारताचे जितकेही गृहमंत्री झाले असतील त्यातला सगळ्यात जास्त अपयशी गृहमंत्री जर कोण असेल तर Uddhav Thackeray आणि Sanjay Rautांच्या मते हे amit shah आहेत. पुढे ते म्हणतात की कारस्थानी व्यापारी वृत्तीच्या माणसाने संवेदनशील अशा गृहमंत्री पदावर बसणे हा देशाला धोका आहे आणि अशा व्यक्तीला त्या पदावरून बसवणे किंवा त्या पदावर नियुक्त करून नरेंद्र मोदींनी सगळ्यात मोठा अपराध केलेला आहे आणि हा एक प्रकारचा राष्ट्रीय अपराध आहे. आता मला हे कळत नाही की Uddhav Thackeray मुख्यमंत्री असताना अनिल देशमुख जे महाराष्ट्राचे गृहमंत्री होते त्यापेक्षा मोठा अपराध अजून काय असेल? कारण तो व्यक्ती आज येऊन म्हणतोय की हिंदूंना त्यांचा धर्म विचारून पहलगाममध्ये हिंदू लोकांना मारलंच गेलं नाही. कारण तिथे जिवंत असलेल्या महिला, छोटी मुलं सुद्धा आज समोर येऊन सांगतायत की धर्म विचारूनच आमच्या वडिलांना किंवा पतीला मारलं गेलं होतं. आणि असं होऊन सुद्धा Uddhav Thackeray मुख्यमंत्री असताना गृहमंत्री असलेले अनिल देशमुख आज म्हणतायत कोणत्याही व्यक्तीला त्याचा धर्म विचारून मारलं गेलेलं नव्हतं. आणि एवढं असून सुद्धा तुम्ही amit शहांना म्हणताय की ते राष्ट्रविरोधी आणि या देशाला एक संकट निर्माण करणारे गृहमंत्री आहेत, तर त्यावरून तुमच्या बुद्धीची मला कीव येते. कारण Uddhav Thackeray आज जर चुकून चुकून म्हणतोय, असं कधी होणार नाही, पण चुकून जर त्यांच्या वृत्तीचा पंतप्रधान आज देशाचा असता तर कदाचित सेनेच्या अधिकाऱ्यांनी PMOला कॉल लावल्यावर त्यांना उत्तर मिळालं असतं की पंतप्रधान 7 नंतर फोन उचलत नाही, पंतप्रधान हे 7 नंतर झोपा काढतात, कोणाचाही फोन उचलण्यासाठी पंतप्रधान येत नाहीत, असं उत्तर PMOमधून युद्धाच्या वेळी सुद्धा सैन्यांना गेलं असतं. त्यामुळे गृहमंत्री amit shah आणि या लोकांना अक्कल देण्यापेक्षा आपल्या पक्षात काय चाललंय यावर जास्त लक्ष दिलं पाहिजे. आणि मला तर असं वाटतं की जर तुम्ही amit शहांना देशविरोधी म्हणताय तर त्यांच्या पक्षाला त्यांना मतं देणारी देशातली जवळपास एक 40-45% जनसंख्या सुद्धा देशविरोधी असेल. आणि जर देशातली जवळपास 50% जनता तुमच्या मते ही देशविरोधी असेल तर मग देशभक्ती प्रदर्शित करणारी जनता कोणती आहे? खरी राष्ट्रभक्ती दाखवणारी जनता कोणती आहे? तुम्ही आणि तुम्हाला मतं देणारी ती मुस्लिम जनता का? असा प्रश्न समोर यांच्या पुढे टाकला पाहिजे. कारण जर मुस्लिम जनता आणि हे लोक खरे राष्ट्रभक्ती प्रदर्शित करणारे लोक असतील तर या देशाचा कधीच कुणाकाळी गजवाए हिंद झाला असता. आज भारत नावाचा देश उरला सुद्धा नसता. या मुस्लिम लोकांनी कधीच या भारतावर कब्जा करून याचं नाव काहीतरी अखंड Pakistan ठेवलं असतं. त्यामुळे गृहमंत्री amit shah आणि नरेंद्र मोदींना काहीतरी अक्कल पाजळण्यापेक्षा Sanjay राऊतांनी आपल्या वृत्तपत्रावर आणि आपल्या पक्षावर जास्त लक्ष दिलं पाहिजे की पक्षामध्ये किती लोक सोडून चालली आहेत. त्या एकनाथ शिंदेच्या पक्षात रोज कोण ना कोण निघत चाललंय. आपल्या पक्षात लोक टिकत नाही आहेत, आपल्यावर आपल्याच लोकांचा विश्वास नाही आहे, तर जनता काय ठेवणार याचा जास्त विचार मला वाटतं Uddhav Thackeray आणि Sanjay राऊतांनी केला पाहिजे. आणि मित्रांनो, मला तर कधी कधी वाटतं ना की Sanjay Raut आणि Uddhav Thackeray ंचा जास्त राग हा अमित शहांवर, कारण यांचे तुम्ही मागचे जवळपास एक 50 भाषणं काढून बघा, हे नरेंद्र मोदींना, देवेंद्र फडणवीसांना आणि एकनाथ शिंदेंना जास्त शिव्या देण्यापेक्षा हे अमित शहांच्या नावाने जास्त बोटं मोडत असतात. कारण यांना माहिती आहे ना की त्या पक्षामध्ये सगळ्यात जास्त चाणाक्ष बुद्धीचा व्यक्ती हा amit shah. त्यांचा पक्ष तोडणारा व्यक्तीसुद्धा देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, narendra modi आहेतच, पण त्यापेक्षा जास्त एक रोल प्ले करणारा व्यक्ती हा amit shah आहे हे Uddhav Thackeray ना माहिती आहे. आणि समोरून जर त्याला शिव्या देता येत नसतील तर वेळोवेळी कोणतीही घटना झाली की अमित शहांनी राजीनामा दिला पाहिजे, त्यांनी पद सोडलं पाहिजे आणि सगळ्यात इतिहासातला कलंकित गृहमंत्री म्हणून अमित शहांचं नाव घेत राहायचं. कारण त्यांच्या इतका शक्तिशाली बुद्धिवान जर होता येत नसेल तर त्यांच्या नावाने शिव्या तरी आपण घातल्या पाहिजेत, असं आपलं एकमात्र कर्तव्य या जन्माचं आहे आणि ते दिल्याशिवाय आपलं जन्म सार्थक होणार नाही असं मला वाटतं एक निश्चिती Uddhav Thackeray आणि Sanjay राऊतांनी केलेली. आणि पुढे या लोकांनी जे लिहिलंय ना त्या एका 4 वक्तव्यांवरून, ओळीवरून मला वाटतंय Sanjay Raut आणि Uddhav Thackeray ंची देशविरोधी विचारधारा आपल्या समोर अगदी प्रखरपणे प्रदर्शित होताना दिसते. त्याने आपल्या अग्रलेखात लिहिलं की पाकिस्तानने हल्ला करून आमचे 5-25 हिंदू मारले आणि त्यांना मारल्याशिवाय राष्ट्रभक्तीला कधीच या BJPच्या ऊत येत नाही. उरी, पठाणकोट, पुलवामा आणि आता पहलगामचा हल्ला याचे ज्वलंत उदाहरण आहेत. हे हल्ले झाले व त्यात आमचे जवान नागरिक मारले गेले तेव्हा दुश्मनांना धडा शिकवायची भाषा केली गेली. 10 वर्षे हे सत्तावर आहेत, मग या 10 वर्षात दुश्मनांचा बंदोबस्त करण्यासाठी BJPने आणि नरेंद्र मोदींनी काय केलं असा प्रश्न Sanjay राऊतांनी आपल्या अग्रलेखातून विचारलेला आहे. आता मित्रांनो, मला वाटतं की Sanjay राऊतांना उरी, बालाकोटची सर्जिकल स्ट्राईक हे आठवत नसेल किंवा त्यांना ते काल्पनिक वाटत असेल, कारण या अग्रलेखामध्ये जी भाषा Sanjay राऊतांनी वापरली आहे तीच भाषा आज पाकिस्तानची मीडियासुद्धा वापरते. त्यामुळे मला प्रश्न पडतोय की जितकी शंका Sanjay राऊतांना आणि त्यांच्या पक्षाला भारतीय सेनेवर आहे तितकीच शंका पाकिस्तानच्या मीडियाला सुद्धा आहे. त्यामुळे मला असा प्रश्न आहे की samana नावाचा हा दैनिक हा मुंबईतून छापला जातो की पाकिस्तानच्या इस्लामाबादमधून?
कारण पाकिस्तानची मीडिया आज जे शब्द वापरते तेच शब्द तुमच्या वृत्तपत्रामध्ये सुद्धा छापून येत आहेत. बालाकोटमध्ये जेव्हा एअर स्ट्राईक भारतीय सेनेने केली, त्या एअर स्ट्राईकमध्ये आतंकवाद्यांमध्ये जवळपास 300 ते 350 लोक मारले गेले. आणि हा तर मी एक रफ नंबर सांगतोय, ह्याच्यापेक्षा अनेक पटीने जास्त लोक मारली गेली आहेत. कदाचित Sanjay Raut आंना हे काल्पनिक वाटत असेल, भारतीय सेनेमध्ये कोणत्याही प्रकारचा शौर्य नाही आहे, भारतीय सेना, भारतीय सरकार ही सतत पाकिस्तानचा मार खाऊन शांत बसते असा कदाचित विचार हा Sanjay Raut आंच्या मनात असेल. आणि भारताचा वीर इतिहास, भारतीय सेनेचा शौर्य याचं एक उदाहरण आजपर्यंत Sanjay Raut आंना कळालं नसेल. Sanjay Raut आंनी सीमेवर जाऊन जरा बघावं की भारताचा एक एक सैनिक आपल्या जीवाचं रान करून या सीमेचं संरक्षण करण्यासाठी त्या सीमेवर उभा असतो, दिवस रात्र खपवतो, आपला एक एक क्षण या भारतासाठी न्योछावर करत असतो. त्यामुळे कुठल्या तरी खोलीत बसून एक पेन उचलून अशा प्रकारचा कचरा तुमच्या वृत्तपत्रामध्ये लिहिणं सोपं आहे, पक्ष तर चालवता येत नाही. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री जेव्हा तुम्ही झालात तेव्हा या महाराष्ट्रातसुद्धा वाटोळं तुम्ही केलंच, वडिलांद्वारे मिळालेला पक्षसुद्धा त्याचासुद्धा बट्ट्याबोळ करून ठेवला. आणि आज तुम्ही जेव्हा विरोधी बाकावर बसून देशाला मजबूत करण्याची बारी आहे तेव्हा सुद्धा त्या पदाचा एक अपमान करताना तुम्ही दिसताय. त्यामुळे माझं फक्त एकच सल्ला आहे Uddhav Thackeray आणि Sanjay Raut आंना, तुम्ही देशाच्या सुरक्षावर टिप्पणी करू नका. देशाची सुरक्षा कशी करायची याचा विचार करण्यासाठी अजित डोवाल, परराष्ट्र मंत्री जयशंकर, रक्षामंत्री राजनाथ सिंग, गृहमंत्री amit shah आणि पंतप्रधान narendra modi हे पर्याप्त आहे. तुम्हाला त्यावर कोणत्याही प्रकारची टिप्पणी करण्यासाठी गरज नाही आणि तेवढी तुमची बुद्धीही नाही आहे. त्यामुळे जितकीही उरली सुरली बुद्धी आहे ना तुमच्याकडे, ती तुमचा उरला सुरला पक्ष हा अजून कसा वाचवता येईल यावर जास्त लक्ष द्या आणि त्यासाठी प्रयत्न करा. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.